नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी कॉटन सा चा कापडाचा एक ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. अगदी अगदी साधा सिंपल गोलगळा, ह्याच्यावर वारली पेंटिंग आहे. तसंच इथे मी आता सगळ्यात आधी कटोरीला टक्स देऊन घेतलेले आहेत, डबल शिलाई करून घेतलेली आहे. हे जादाचं फॅब्रिक माझ्याकडे होतं, म्हटलं ब्लाऊज त्याचा शिवून बघूया कसा होतोय. हाताला इथे मी हात शिलाई न देता डायरेक्ट शिलाई घातलेली आहे. डिझाईन असल्यामुळे हात मशीनची शिलाई इथे दिसणार नाही आहे. इथे मी प्रेस बटन लावण्यासाठी छोटे दोन नॉट तयार करून घेतलेले आहेत. तसेच कंबरपट्टीला कापड जे लागतं त्याची मोठ जोडून पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि एका साईडने दुमडून देखील घेतलेली आहे. हे छोटे छोटे जे पॅचेस असतात ते मी पहिले रेडी करून घेते, कारण ते शिवताना किंवा फॅनच्या वाऱ्याने असे मशीनच्या खाली जाऊन पडतात आणि मग ते शोधता शोधताना वेळ जातो, निघून जातो. इथे मी योगपट्टीला शिलाई देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर बॅक साईडला मी टक्स देऊन घेत आहे. त्याच्यानंतर डबल शिलाई करून झाल्यानंतर इथे जे मी मगाशी कापड कंबरपट्टीसाठी ठेवलेलं होतं ते इथे जोडून घेणार आहे. मधोमध एक छोटीशी चून द्यायची आहे आणि हे कापड दाब शिलाई इथे देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा देखील मी हात शिलाई न करता डायरेक्ट शिलाई देऊन घेतलेली आहे. पण हात फिनिशिंग हात शिलाईला फिनिशिंग एकदम चांगलं येतं. ब्लाऊज पाठीवरून उतरत नाही, असं उचलत नाही. त्याच्यानंतर आता मी फ्रंट साईड तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी कटोरी आणि जो कटोरीला जोडायचा जो भाग असतो तो इथे मी जोडून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. त्याला डबल शिलाई देखील करून घेणार आहे. यानंतर त्याला ओव्हरलॉक करून लगेच करून घेणार आहे. ओव्हरलॉक केल्यानंतर मी इथे जी योगपट्टी होती ती इथे जोडून घेणार आहे आणि त्याला देखील ओव्हरलॉक करणार आहे. दोन्ही बाजू अशा माझ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे दाबशिलाई द्यायच्या आधी मी ओव्हरलॉक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर दाबशिलाई घालून दिलेली आहे. वरच्या भा बाजूने देखील मी दाबशिलाई देत आहे. त्यानंतर आपला जे का जो फ्रंट पार्ट तयार झालेला आहे त्याला मी काचपट्टी, बटनपट्टी इथे लावून घेणार आहे. जर जादाचं कापड दिसत असेल तिरकस वगैरे तर ते कापून टाकायचं आणि नंतर इथे ही पट्टी लावून घ्यायची आहे. हुकलूक पट्टी इथे मी लावून घेत आहे. त्यानंतर दोन्ही बाजू मी जोडून बघितल्या की कधीतरी काय होतं, हुकपट्टी आणि लूकपट्टी याच्यात थोडासा फरक पडतो. मग ते जिथे फरक पडत असेल तिथे ते कापून टाकायचं जादाचं कापड. इथे मी साईडने कंबर कमरेचा चौथा भाग आणि शिलाई माया सोडून बाकीचा भाग कट करून टाकला. बॅक आणि फ्रंट साईड मी इथे जोडून घेत आहे आणि तिथे ओव्हरलॉक देखील करून घेणार आहे. त्याच्यानंतर साईडने बघा जादाचं जे कापड होतं फ्रंट साईडला ते मी इथे मार्किंग करून कापून दिलेलं आहे. हे जर आपण बघितलं नाही तर इथे मुंड्याकडे व्यवस्थित शिलाई येत नाही. इथे मी गळपट्टीसाठी गोल्डन कलरचा तिरकस पट्टी पहिल्यांदाच तयार करून घेतलेली होती, त्याला एका साईडने मी इथे शिलाई देत देत आहे. ह्याचे धागे निघत निघत आहेत जादा आणि ते तिरकस पट्टी मी आता इथे गळप गळ्याला ठेवून शिलाई देऊन घेत आहे. पाव इंच ते मार्जिन सोडून शिलाई देत आहे. इथे आपण जी पायपिंग करताना पायपिंगची दोरी जी मिळते ती पण वापरू शकतो. इथे मी डबल शिलाई घालून घेतलेली आहे. याचा कापड शिल्लक होता परंतु मी गोल्डन ची पायपिंग इथे करणार आहे. इथे मी जी पायपिंग लेस मिळते, दोरी मिळते ती इथे वापरलेली आहे. आतमध्ये नुसतीच घातली आणि शिलाई देण्यास सुरुवात केली. मधोमध घालायची आहे, नाही घातले तरी काही फरक पडत नाही, पण पायपिंग दोरी घातल्यामुळे व्यवस्थित अगदी पायपिंग दिसते.
जर आणि प्रॅक्टिस जर नसेल तर जरा वेळ लागतो या पायपिंगला. जर पायपिंग दोरी ना नाही घातली तर जरा फास्ट काम होतं. जादाची मी दोरी कापून टाकली आणि व्यवस्थित दुमडून तिथे हे फिनिशिंग सकट शिलाई दिलेली आहे. यानंतर स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. मध मधून मी स्लीव्ज जोडायला सुरुवात करते नेहमी. इथे जी प्रेस बटन लावण्याची पट्टी आहे ती लगेचच मी इथे जोडून घेतलेली आहे आणि पूर्ण हाताला मी आता ही परत शिलाई देणार आहे. दोन्ही हात असेच मी इथे जोडून घेणार आहे. मधून सुरुवात करायची शोल्डरकडून आणि इथे प्रेस बटनसाठी लागणारी पट्टी मी जोडलेली आहे. त्यानंतर डबल शिलाई घालून ओव्हरलॉक देखील इथे मी करून घेणार आहे. त्यानंतर फिटिंग शिलाई द्यायची आहे. इथे पा आपण पाहू शकता माझं जे साईडने कापड आहे ते कमी जास्त होतं, तरी देखील मी तशीच शिलाई घातली आणि सगळ्यात शेवट अगदी फिटिंग दिल्यानंतर मी ते जादाचे चं कापड कापून टाकणार आहे आणि ओव्हरलॉक करून घेणार आहे. इथे मी सगळ्यात आधी मापं टाकून घेणार आहे आणि पट्टीने एक रेषा आखायची आणि सरळ फिटिंग शिलाई द्यायला सुरुवात करायची. तीन ते चार शिलाई मी इथे नेहमी देते, जेणेकरून कस्टमरला पाहिजे तसं ॲडजस्टमेंटनुसार शिलाई एखादी काढून काढता येते. जादाचा कापड मी इथे आता कापून टाकलेला आहे. दोन्ही साईडने सेम प्रकारे मी तशीच शिलाई घालणार आहे आणि यानंतर त्याला साईडने ओव्हरलॉक देखील करणार आहे. हा नंतर ब्लाऊज असा दिसेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.